वॉर्मअप करायचे.
सगळ्यांनी डावा ते डावा
सर्वांनी डाव्या हाताने गोलाकार दिशेत आपला हात फिरवायचे. करायचे सुरुवात. एक, डावा हात घ्या. दोन, तीन, मागच्या बाजूने चार, पाच, सहा, विरुद्ध दिशेने फिरवायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. चेंज. दुसरा हात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हात खांद्यावर ठेवायचे आणि खांद्यापासून खांद्यातून हात हलवायचा आपला. श्वास भरत वरती. एक, पुढून वरती. दोन, तीन, चार, पाच, सहा. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. रिलॅक्स. हात खाली. आता कमरे कमरेचे करूया आपण. कंबर गोल फिरवायचे. करायचं सुरुवात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता गुडघ्यांचं गुडघ्यांमधून गोल फिरवायचेत पाय. एक, गुडघ्यामध्ये थोडासा बेंड. दोन, तीन, चार, पाच, सहा. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता घोट्यांची हालचाल. उजवा पाय समोर, घोट्यांमधून गोल फिरवायचा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बदल दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता हात समोर घ्यायचा, हातांची बोटे एकमेकांमध्ये गुंफायची आणि श्वास सोडत डावीकडे जायचं. पूर्ण खांद्याला स्ट्रेच. एक, श्वास घेत मध्ये, श्वास सोडत उजवीकडे. दोन. श्वास घेत मध्ये, श्वास सोडत डावीकडे. तीन. श्वास घेत मध्ये, श्वास सोडत दुसऱ्या साईडला. चार. श्वास घेत मध्ये, श्वास सोडत पाच. रिलॅक्स. हात खाली. आता मानेचे करूया. श्वास घेत उजवीकडून मान वरती न्यायची आणि मागे पूर्ण. श्वास सोडत डावीकडून मान समोर. श्वास घेत उजवीकडून वरती जायचं हळूवार, मागे. श्वास सोडत डावीकडून मान खाली समोर. श्वास घेत उजवीकडून वरती जायचं, मागे. डावीकडून श्वास सोडत मान खाली आणि समोर. आता विरुद्ध दिशेने श्वास घेत उजवीकडून वरती जायचं, डावीकडून श्वास सोडत खाली. श्वास घेत उजवीकडून मान वरती, पाठीमागे, डावीकडून श्वास सोडत खाली, मान समोर. श्वास घेत हळूवार वरती जायचं, पाठीमागे आणि श्वास सोडत मान पुढे समोर. रिलॅक्स. आता करूया आपण पुढचं कवायत एक्सरसाइज. ज्यांना गुडघ्यांचे त्रास आहे त्यांनी फक्त साईडला पाय फक्त टच करायचा दोन्ही आणि कवायत करायची. बाकीच्यांनी तीस ते पन्नास उड्या मारायचेत. चला करायचं कवायत. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार. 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 रिलॅक्स. आता फास्ट करायचं कवायत. तीस उड्या मारायचेत. करूया सुरुवात. ज्यांना गुडघ्यांचा त्रास आहे त्यांनी फक्त पाय टच करायचे बाजूला. करूया सुरुवात. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. रिलॅक्स. आता आपण सूर्यनमस्कारला सुरुवात करूया. आपला वॉर्मअप झालेला आहे. हळू हळूहळू सुरुवात करूया.
या सूर्यनमस्कार. ओम मित्राय नमः. एक, श्वास भरत वरती जायचं. दोन, श्वास सोडत खाली. तीन, डावा पाय मागे. चार, पर्वतासन. पाच, अष्टभुनमनासन. सहा, भुजंगासन. सात, पर्वतासन. आठ, नऊ, पदहस्तासन. दहा, ऊर्ध्वहस्तासन. अकरा, बारा. ओम रवे नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम सूर्याय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम भानवे नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम खगाय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम पुष्णे नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम हिरण्यगर्भाय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम मरीचे नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम आदित्याय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम सवित्रे नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम अर्काय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम भास्कराय नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम श्री सवित्रे सूर्यनारायण नमः. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. रिलॅक्स. सर्वांनी दंडासनात यायचे, पाय समोर. आता आपण सुरुवातीचं आसन करूया, पश्चिमोत्तानासन. श्वास भरत हात वरती न्यायचे, श्वास सोडत पूर्ण खाली यायचं, अंगठे पकडायचे, नाक गुडघ्याजवळ, आसन स्थिती धरून ठेवायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास घेत वरती, श्वास सोडत बाजूने हात खाली. आता आपला उजवा पाय फोल्ड करायचा, मांडी घालायची उजव्या पायाची, जानुशिरासन करायचे. श्वास भरत हात वरती, श्वास सोडत खाली जायचं, डोकं लावायचं गुडघ्याला. दहा ते पंधरा सेकंद आसन स्थिती धरून ठेवायची स्थिर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास घेत वरती, श्वास सोडत बाजूने हात खाली. आता डावा पाय फोल्ड करायचा, उजवा पाय सरळ. श्वास भरत वरती यायचं, श्वास सोडत खाली, डोकं गुडघ्याजवळ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास घेत वरती, श्वास सोडत बाजूने हात खाली, दोन्ही पाय सरळ, दंडासनात यायचं. आता आपण करूया वक्रासन. उजवा पाय आपला फोल्ड करायचा, गुडघ्यातून दुमडायचा आणि डाव्या पायाच्या साईडला ठेवायचा आणि आपला डावा हात उजव्या पायाच्या मधून आणि छातीच्या मधून काढत पूर्ण मागे वळून बघायचा. उजवा हात मागे मागे वळून बघायचं, पूर्ण थांबायचं. मधुमेह लोकांसाठी अतिशय उपयुक्त आसन वक्रासन. दहा ते पंधरा सेकंद आसन स्थिती धरून ठेवायची, स्थिर राहायचे आसनात. हळूवार आपल्या हाताचं लॉक काढायचा आणि पूर्ववत स्थितीत यायचं, पाय सरळ. आता डावा पाय गुडघ्यामधून फोल्ड, उजव्या पायाच्या कडेला ठेवायचा. आपला उजवा हात पाय आणि छातीच्या मधून काढत मागे वळून बघायचंय डावीकडे, पूर्ण मागे वळून बघायचं. आपल्या कमरेला पीळ, पोटावर पूर्ण दाब, थांबायचे दहा ते पंधरा सेकंद. आसन स्थिती स्थिर ठेवायची. हळूवार आपल्या हाताचं लॉक काढत आसन स्थिती सोडायची. दंडासन. आता करूया आपण मस मच्छेंद्र आसन. आपला डावा पाय फोल्ड करायचा, अर्ध पद्मासनची मांडी घालायची. उजवा पाय डाव्या मांडीच्या कडेला उभा करायचा आहे आणि आपला डावा हात छाती आणि गुडघ्याच्या मधून काढत उजवा हात मागे पाठीवर, उजवीकडून मागे वळून बघायचं. आसन स्थिती स्थिर ठेवायची, थांबायचे आसन स्थितीत दहा ते पंधरा सेकंद. जेवढं तुम्ही आसन स्थिती स्थिर ठेवून धरून ठेवाल तेवढे जास्त लाभ होतात. आता हळूवार आपल्या हाताचं लॉक काढत आसन स्थितीतून बाहेर यायचं, दोन्ही पाय सरळ. आता उजव्या पायाची अर्ध पद्मासनची मांडी घालायची, डावा पाय उभा करायचा उजव्या पायाच्या साईडला. आपला उजवा हात छाती आणि गुडघ्याच्या मधून काढत डावा हात पाठीवर मागे, डावीकडून बघा मागे, पूर्ण मागे वळून बघायचं. पोटाला पीळ पडलेला आहे. या आसन मत्स्येंद्र आसनमुळे आपल्या पॅनक्रियाजवर दाब येतो, त्यामुळे इन्सुलिन्स निर्मिती होते, शुगर लेवल कमी होते. आता हळूवार आपला हाताचा लॉक करायचा आणि आसन स्थितीतून बाहेर यायचं, पाय समोर. आता करूया आपण गोमुखासन. उजवा पाय अर्धपद्मासनची मांडी आणि डावा पाय फोल्ड करून गुडघ्यावर गुडघा या पद्धतीने बसायचं. जो गुडघा वर आहे तो हात वरती.
आणि मागचा हात, दुसरा हात मागून पकडण्याचा प्रयत्न करायचा आणि थांबायचं. सरळ नजर, मान सरळ ठेवायची. दहा ते पंधरा सेकंद आसन स्थिती धरून ठेवा. आसन स्थिती स्थिर राहायचं आपल्याला. गोमुखासन. आता हळूवार आपले हात लॉक सोडत आसन स्थिती सोडायची आणि यायचं दंडासनात. हीच क्रिया आपण दुसऱ्या बाजूने करायची. आता डावा पाय फोल्ड करायचा, अर्ध पद्मासनची मांडी, उजवा पाय फोल्ड करून गुडघ्यावर गुडघा. आता जो गुडघा वर आहे तो हात वरती न्यायचा, वरून फोल्ड करत दुसरा हात मागून पकडण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या खांद्यांचे जे त्रास आहेत ते दूर होतात, पाठीचे मणक्याचे विकार बरे होतात. गोमुखासन पंधरा सेकंद आसन स्थिती आपल्याला धरून ठेवायचे, स्थिर राहायचे आसनात. जिथे जिथे ताण आलेला आहे तो ताण अनुभवायचा आहे. रिलॅक्स. आता आसन स्थिती सोडायची आणि यायचंय पुन्हा दंडासनात. पुढचं आसन करूया. पाठीवर झोपून, पाठीवर झोपायचं सर्वांनी. हलासन. सर्वांनी पाठीवर झोपून घ्या. अर्ध हलासन. दोन्ही पाय श्वास भरत नव्वद अंशात आणायचे आणि थांबायचं. आपले हात जमिनीवर, शरीराच्या जवळ, पाय गुडघ्यातून ताट. ज्यांना व्हेरिकोज वेन्स आहे, पायांचे त्रास आहेत, त्यांच्यासाठी अर्ध हलासन सगळ्यात उपयुक्त आसन आहे. थांबायचे दहा ते पंधरा सेकंद आसन स्थिती धरून ठेवा. पायांचं ब्लड सर्क्युलेशन पूर्ण आपल्या हृदयाच्या बाजूने होतं, हृदयाकडे होतं. आता हळूवार श्वास सोडत पाय खाली. आता करूया पवनमुक्तासन. उजवा पाय वरती घ्यायचा नव्वद अंशात, गुडघ्यामधून फोल्ड करायचा आणि उजव्या हाताने डाव्या हाताचा कोपरा पकडायचा, डाव्या हाताने उजव्या हाताचा पूर्ण लॉक करायचं आपल्या पायाला. ज्यांची मान दुखते त्यांनी फक्त मान उचलायची नाही, बाकीच्यांनी नाक लावायचं गुडघ्याला. थांबायचं दहा ते पंधरा सेकंद. आसन स्थिती स्थिर ठेवायची. पवनमुक्तासन आपला पोटातला वायुदोष कमी होतो.
आता हळूवार आसन स्थिती सोडायची, लॉक सोडायचा आपल्या हाताचा, पाय खाली. आता डावा पाय वरती घ्यायचा, गुडघ्यामधून फोल्ड, दोन्ही हात लॉक करायचे, गुडघा पूर्ण आपले पाय, आपला पाय पूर्ण आपल्या छातीशी घेऊन पोटावर दाब, नाक गुडघ्याला थांबायचं. आसन स्थिती दहा ते पंधरा सेकंद स्थिर राहायचे आसनात. हळूवार आपल्या हाताचं लॉक काढायचं, मान खाली, पाय खाली. आता करूयात दोन्ही पायाने पवनमुक्तासन. दोन्ही पाय अर्धलासन मध्ये आणायचे, गुडघ्यामधून बेंड करायचे, दोन्ही हाताने आपल्या पायांना लॉक करायचं. उजव्या हाताने डाव्या हाताचा कोपरा पकडायचा, डाव्या हाताने उजव्या हाताचा कोपरा पकडायचा. पूर्ण दाब पडला पाहिजे आपल्या पोटावर आणि नाक लावायचं गुडघ्याला, थांबायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास सोडत हाताचा लॉक काढायचा, पाय खाली. आता करूया आपण चलित पवनमुक्तासन. पवनमुक्तासन मध्ये यायचं आणि उठून बसायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. यायचं पूर्वस्थितीत, पाय खाली. आता करूया आपण पुढचं आसन. थोडंसं रिलॅक्स व्हायचं, आपल्या शरीरावर जो ताण आलेला आहे तो कमी करायचा आहे. तीन ते चार सेकंदाची रेस्ट घ्यायची. मत्स्यासन करायचे, सरळ मत्स्यासन. आपले हात जमिनीवर, शरीराच्या जवळ, तळवे जमिनीवर टेकलेले आणि आपलं डोकं टाळूवर आणायचं. टाळूवर डोकं आणायचं, शरीराचा मधला भाग उचलायचा आणि खांदे पूर्ण जमिनीच्या दिशेने प्रेस करायचे. पाय सरळ जुळलेल्या स्थितीत, फक्त टाळूवर डोकं. थांबायचंय. खांद्यांचे, मानेचे त्रास पूर्ण बरे होतात. दिवसातून तीन वेळा हे आसन केलं तर मानदुखी, खांदेदुखी पूर्ण बरी होते. दहा ते पंधरा सेकंद स्थिर. हळूवार मान सरळ करत आसन स्थिती सोडायची. पूर्ण रिलॅक्स. आता करूया आपण कंधरासन. पाय दुमडायचे, गोटे पकडायचे आणि श्वास भरत शरीराचा मधला भाग उचलायचा. हनुवटी आपली कंठकोपात दाबली गेली पाहिजे. थांबायचे. हे आसन सगळ्यात बेस्ट आहे. स्त्रियांचे गायनिक आजार तसंच थायरॉइड सारखा आजार पूर्ण बरा होण्यास मदत होते. या आसनाने पाठीचा त्रास दूर होतो. हळूवार श्वास सोडत खाली यायचं. कंधरासन, पाय सरळ. पुढचं आसन करूया नौकासन. हात आपले डोकं आणि पाय एका रेषेत, श्वास भरत वरती यायचं, यायचं वरती, थांबायचं. नौकासन. नौकासनमध्ये सर्वांनी यायचंय. या आसनामुळे पोटाचा घेर कमी होतो, पोटावरची चरबी कमी होते. थांबायचं दहा ते पंधरा सेकंद आणि हळूवार आसन स्थिती सोडत यायचं खाली.
आता आपण करूयात शवासन.
पूर्ण रिलॅक्स.
दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचे. हात थोडे शरीरापासून लांब, हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने ठेवा. मान डावीकडे झुकलेली. आपलं शरीर शवाच्या स्वरूपात आपल्या दृष्टीसमोर आणायचं आहे. एक दीर्घ खोल श्वास घ्या. श्वास सोडत शरीर पूर्ण सैल सोडा. आता आपल्या पायांना विश्रांती द्या. पायांवर आलेला सर्व ताण हलका करायचा आहे. पायांची बोटे, तळवे, टाचा, घोटे, पायाच्या पिंढऱ्या, गुडघे, मांड्या पूर्ण शिथिल करा. आपली दृष्टी आपल्या कमरेवर आणा. आपली कंबर पूर्ण रिलॅक्स करत जायची आहे. आपली पाठ, पाठीचा कणा, सर्व मणके, बाजूच्या सर्व मांसपेशी शिथिल करत जायचं आहे.
आपलं पोट, पोटामधील सर्व अवयव हे देखील पूर्ण रिलॅक्स करायचे. आता आपली दृष्टी वरच्या भागावरती आणायची. छाती, मान, खांदे पूर्ण शिथिल करायचे. मान ढिली सोडायचे, खांदे पूर्ण ढिले करायचे. आपल्या चेहऱ्यावर प्रसन्न मुद्रा. कान, नाक, डोळे, हनवटी, गाल, कपाळ, भुवया पूर्ण शिथिल रिलॅक्स करत जायचे. आपले हात, हातांची बोटे, मनगट, तळवे, कोपर, दंड पूर्ण शिथिल करत जायचे. आपलं शरीर शवाच्या स्वरूपात चेतनारहित अवस्थेत पोचलेलं आहे. शरीरावरचा सर्व ताण निघून जात चाललेला आहे. सर्व थकवा नाहीसा होत चालला आहे. शरीर हलक्या फुलक्या अवस्थेत पोचत चाललेलं आहे. शवासनची स्थिती अनुभवतोय. शरीरातील सर्व थकवा, ताण नाहीसा झालेला आहे. शरीराची ऊर्जा भरून चाललेली आहे. आपलं शरीर वेदनारहित अवस्थेत पोचत चाललेलं आहे. पूर्ण रिलॅक्स अशी अवस्था. आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशींमध्ये एक दिव्य ऊर्जा प्रवाहित होत आहे. शरीर शवाच्या स्वरूपात फक्त श्वास चालू आहे. पूर्ण रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. धन्यवाद.